गोंदियाला विकासाच्या मार्गावर पुन्हा रुळावर आणण्याच्या दृष्टीनं आम्हाला असं वाटते की आपल्याला काँग्रेस पक्षही न्याय देऊ शकतो आणि त्या दृष्टीनं आपण काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतो. काँग्रेस पक्ष गोंदियाची निवडणूक लढणारच या प्रकारचं आश्वासन आम्हाला आमच्या नेतृत्वाने दिलं आहे.
काय तुम्ही काँग्रेसचे संभावित उमेदवार म्हणून राहणार का?
मी पण तिकीट मागणार आहे, शेवटी निर्णय पक्ष करणार.
तुम्ही विकासाच्या संदर्भात बोललात की काँग्रेसचा विकास भाजपने केला नाही म्हणून तुमच्या दुःख आहे.
काँग्रेसचा विकास नाही, गोंदियाचा विकास.
नाही, काँग्रेसने हो, गोंदियाचा विकास भाजपने केला नाही असं बोललात तुम्ही. काय?
गोंदियाचा विकास मागच्या 5 वर्षामध्ये पूर्णपणे कुंठित झालेला आहे, गुंतलेला आहे. एकही काम गोंदियाचे जे मी आता सांगितलं, अनेक विकासाचे कामे जे आम्ही 2019मध्ये पूर्णपणे मार्गी लावला होता, ते एकही काम गोंदियामध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टीने कुठेही पावली उचलण्यात आली नाही. आणि या दृष्टीने पुढच्या 5 वर्षामध्ये हे सर्व विकासाचे कामे, मेडिकल कॉलेज असो, पाणी 24 तास पाणी पुरवठा असो, अंडरग्राऊंड ड्रेनेज असो, असे अनेक कामे जे या गोंदियाच्या दृष्टीने खूप आवश्यक आहे. गोंदियाचा पूर्व बायपास आम्ही माझ्या कालखंडामध्ये तयार केला, पश्चिम बायपास आहे, असे अनेक कामे, नर्सिंग कॉलेज आहे, ITI आहे, पॉलिटेक्निकला बळकट करण्याचं काम आहे. हे सर्व पुढच्या कालखंडामध्ये मला करायचं आहे आणि हे सर्व काम केल्याशिवाय मला कुठेही मनामध्ये पूर्ण समाधान होणार नाही. आणि त्या दृष्टीने पुढची निवडणुकीमध्ये जर पक्ष संधी देईल तर नक्की निवडणूक लढू, नाही तर पक्षाला मजबूत करण्याचं काम आम्ही गोंदिया विधानसभामध्ये नक्की करू. गोंदिया जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष पूर्णतः बळकटीने पुढे गेला पाहिजे या दृष्टीने पूर्ण ताकदीने काम करू.
अवसरवादी नेता म्हणून जनतेत मेसेज जाणार.
आता ते विचार होऊ द्या ना त्यांना. गोंदियाची जनतेच्या माझा हा निर्णय गोंदिया जिल्ह्याच्या सर्वसामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या मनाच्या इच्छा.